जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध ग्रंथ दशक पाचवा समास सातवा बद्ध लक्षण नाम. श्रीराम समर्थ. सृष्टी जे का चराचर जीव दाटले अपार, परिते अवघे चत्वार बोलिजे ते एकतयाचे लक्षण चत्वार जे कोण कोण बुद्ध मुमुक्ष साधक जाण चौथा सिद्धी या चौघा विरहित काही सचराचर पाचवा नाही. आता असो हे सर्व हे विशद करू. बद्ध म्हणजे तो कोण, कैसे मोक्षाचे लक्षण, साधक सिद्धे ओळखण कैसे जाणावे, श्रोते व्हावे सावध, प्रस्तुत ऐका बद्ध मोक्ष साधकाने सिद्ध पुढे निरूपिले. आता बद्ध जो जाणे जे ऐसा अंदरीचा अंध जैसा चक्षुविन दाही दिशा सुकन्याकार भक्त ज्ञाते तापसी योगी वितरागी संन्याशी पुढे देखिता सृष्टीशी येणार नाही. ते न दिसे नेने कर्माकर्म, न ने न दिसे नेने धर्माधर्म, न दिसे नेने सुगम परमार्थ पंथ, तयासी न दिसे सतशास्त्र सत्संगती सतपात्र सन्मार्ग जो का पवित्र तोही न दिसे. न कळे सारा सार विचार, न कळे सर्व धर्म आचार, न कळे कैसा परोपकार, ज्ञान पुण्य नाही पोटी भूतदया, नाही सुषुमित काया, नाही तयाशी निवया वचनामृत. न कळे भक्ती न कळे ज्ञान, न कळे वैराग्य न कळे ध्यान, न कळे मोक्ष न कळे साधन तया नाव बद्ध. न कळे देव निशात्मक, न कळे संतांचा विवेक, न कळे मायेचे कौतुक तया नाव बद्ध. न कळे परमार्थाचे खुण, न कळे अध्यात्माचे निरूपण, न कळे आपणाशी आपण तया नाव बद्ध. न कळे जीवाचे जन्ममूळ, न कळे साधनाचे फळ, न कळे तत्वताचा ते केवळ त्या या नाव बद्ध. न कळे कैसे हे बंधन, न कळे मुक्तीचे लक्षण, न कळे वस्तूचे विलक्षण या नाव बद्ध. न कळे शास्त्रार्थ बोलिला, न कळे निज स्वार्थ आपुला, न कळे संकल्पे बांधिला या नाव बद्ध. जयासी नाही आत्मज्ञान तयासी बद्ध बद्धांचे लक्षण. तीर्थव्रत ज्ञान पुण्य काहीच नाही, दया नाही करुणा नाही आर्जव नाही मिरती नाही शांती नाही क्षमा नाही तया नाव बद्ध. जे ज्ञानविषयी उणे ते कैसे ज्ञानाची लक्षणे बहुसालकू लक्षणे या नाव बद्ध. नाना प्रकारचे दोष करिता वाटे परमसंतोष बालिशपणाचा हव्यास या नाव बद्ध. काम क्रोध बहु काम बहु काम बहु क्रोध बहु गर्व बहु मंद बहुद्वंद बहु खेद या नाम बद्ध. बहु दर्प बहु दंभ बहु विकल्प शोभ बहु कर्कश अशुभ तया नाव बद्ध. या गुणे बहु मत्सर तया असूया तिरस्कर बहु पापी आणि बहु विकार तया नामबद्ध. बहु अभिमान बहु ताठा बहु अहंकार बहु फाटा बहु कुकर्माचा साठा तया नावबद्ध. बहु कापट्य विवाद विवेद बहु कुतर्क भेदाभेद बहु क्रूर मंदामंद तया नावबद्ध. बहु निंदा बहु द्वेष बहु अधर्म बहु अभिशाळ बहु प्रकारे दोष तया नावबद्ध. बहु भ्रष्टानाचार बहु नष्ट एकांकार बहु अनेता विचार तया नावबद्ध. बहु निष्ठुर बहु घातकी बहु हत्यारा बहु पातकी बहु तपिळकु विद्या वेकी तया नावबद्ध. बहु दुराशा बहु स्वार्थी बहु कलह बहु अनर्थी बहु डाईक दुर्मती तया नावबद्ध. बहु कल्पना बहु कामना बहु तृष्णा बहु वासना बहु ममता बहु भावना तया नामबद्ध. बहु विकल्पी बहु विषादी बहु मूर्ख बहु संबंधी बहु प्रपंची बहु उपाधी तया नावबद्ध. बहु वाचाळ बहु पाषंडी बहु दुर्जनानी बहु बहु पशुजन्य ते बहु खोटी तया नामबद्ध. बहु बाभावी बहु भ्रम बहु धर्म बहुतम बहु विक्षेप बहु विराम तया नामबद्ध. बहु कृपण बहु खेदंती बहु आखादना बहुमस्ती बहु आतसत्कृती अव्यवस्थी तया नामबद्ध. परमार्थ विषयी ज्ञान प्रपंचाचे उदंड ज्ञान ते का स्वये समाधान तया नामबद्ध. परमार्थाचा अनादर प्रपंचाचा अत्यादर संसार भार जोजार तया नामबद्ध. सत्संगाची नाही गोडी संत संगे निंदेची आवडी देहबुद्धीची घातली बेडी तया नामबद्ध. हाती द्रव्याची जपमाळा कांत्या ध्यान सर्व काळा सत्संगाचा दुष्काळा तया नामबद्ध. नेत्रीद्वारा द्रव्यधारा पाहावी श्रवणी द्रव्यधारा ऐकावी चिंतनी द्रव्यधारा चिंतावी तया नामबद्ध. काया वाचा आणि मन चित्तवित्त जीव प्राण द्रव्यधारेचे करी भंजन तया नामबद्ध. इंद्रिय ते करुण निश्चळ चंचल होऊ दे नेंदी पळ द्रव्यद्वारेशी करी भजन तया नामबद्ध. काया वाचा मन चित्तवित्त प्राण चित्तद्वारेचे करी भंजन तया नामबद्ध. इंद्रियाचे करून निश्चळ चंचल होऊ देणे ती पळ द्रव्यद्वारेचे लावी सकळ तया नामबद्ध. द्रव्यदारा हेची तीर्थ द्रव्यद्वारा हेची परमार्थ द्रव्यद्वारा हेची स्वार्थ म्हणे तो बद्ध. व्यर्थ जाऊ नको व्यर्थ जाऊ नेंदी काळ संसार चित्ता सर्व काळ कथा वर्तता ते ती कळ ते कनाबद्ध. नाना चिंता नाना उद्वेग नाना दुःखांचे संसर्ग करी परमार्थाचा त्याग तया नामबद्ध. घटिका पळ निमिष मात्रे दृश्यत नवतारे अंतरी सर्व काळ ध्यान करी द्रव्यद्वारा प्रपंचाचे तीर्थयात्रा दान पुण्य भक्ती कथा निरूपण मंत्रपूजा धन जप ध्यान सर्व ही द्रव्यधारा. जागृती स्वप्न रात्री दिवस ऐसा ऐकला निशेष ध्यास नाही क्षणाचा अवकाश तया नामबद्ध. ऐशे बद्धाचे लक्षण मुमुक्षपणाचे पालटे जाण एक ते ही ओळखन पुढलिये समासे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे बद्ध लक्षण नाम समास सप्तम. तत्सत्प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. समास आठवा मुमुक्ष लक्षण नाम. श्रीराम समर्थ. संसार मादेचिनी गुण नाना हिने कुल कुलक्षणे जगेचिने मुख उकलणे दोषी लागे ऐसा प्राणी जो का बंध संसारी वर्तता बद्ध तयासे प्राप्त झाला खेद कालांतरी. संसार दुःखे दुखविला त्रिविध तापे पोळविला निरूपण रूपे प्रस्तावला अंतर्यामी झाला प्रपंच याचा उदास मने दयास विषयात्रयास मने पुरयास सोसो संसारीचा प्रपंच जाईल सकल काल येथील श्रम तो निर्फळ आता नाही आपला काळ सार्थक करू. ऐशी बुद्धी प्रस्तावले पोटी आस्तव लागली मने माझी व्यवसा गेली व्यर्थची अवघे नाना पूर्वी नाना दोष केले ते अवघीची आठवेले पुढे येऊन या उभे ठेले अंतर्यामी. आठवे यमाची यातना तेने भयाची वाटे मना पा नाही पापाशी गणना म्हणून या नाही पुण्याचा विचार झाले पापाचे डोंगर आता दुरुस्त हा संसार कैसा तरू. आपले दोष आच्छादिले भल्यासी गुणदोष लाविले देवम्या व्यर्थची निंदिले संत साधू सज्जन.
निंदे ऐशे नाही दोष म ते मज घडले गे विशेष. माझे अवगुणी अवकाश पु पुढो पाहे. नाही ओळखले संत, नाही अर्चिला भगवंत, नाही अतीत ते अभ्यंगत संतुष्ट केले. पूर्व पाप ओढयले मज काहीच नाही घडले. मग आहाटी ते पडले सर्व काळ. नाही कष्टले ते शरीर, नाही केला परोपकार, नाही रक्षिला आचार कामंदे. भक्ती माता ते बुडविली, शांती विश्रांती मोडयली, मूर्खपणे म्या बिघडली सतबुद्धी सद्वासना. आता कैसे घडे सार्थक, कै दोष केले ते निरर्थक. पाहो जाता विवेक उरला नाही. कोण उपाय करावा, को कैसा परलोक पर पावावा. कोणे गुणे देवादिदेवा उपपाविजेल. नाही सद्भाव उपजला, अवघा लौकिक संपादला. दंभवर पांगळे केला खटो खटाटोप कर्माचा. कीर्तन केले पोटासाठी, देव मांडिले हाटवटी. आहा देव बुद्धी खोटी, नमीच ना मीच मा माझी मीच जाणे. पोटी धरून अभिमान, शब्दी बोले निराभिमान. अंतरी लांछुनी यावान ध्यानस्थ झालो. विपत्तीने लोक भोंदिले, पोटासाठी संत निवेदिले. माझे पोटे दोष भरले नाना प्रकारीचे. सत्यतेचे अच्छा दिले, मिथ्यतेचे प्रतापले. ऐसे नाना कर्म केले उदर भरणा कारणे. ऐसे पोटी प्रस्तावला निरूपण पलटाला. तेची मुमुक्ष बोलिला ग्रंथांतरी. पूर्व पुण्यमार्ग पोटी धरी, सत्संगाची वांछा धरी. विरक्त झाला संसारी, या नाव मुमुक्षक. गेले राजे चक्रवर्ती, माझे वैभव ते किती. म्हणे धरूचे सत्संगती, या नाव मुमुक्षक. मी आपले अवगुण देखे, विरक्ती बळे ते ओळखे. आपणाशी निंदी दुखे, या नाव मुमुक्ष. म्हणे मीच काय अनोपकारी, म्हणे मीच काय दंभाकारी, म्हणे मीच काय अनाचारी, या नाम मुमुक्ष. माझे म्हणे मी पतित चांडाळ, म्हणे मी दुर्यारी खळखळ, म्हणे मी पापी केवळ, या नाम मुमुक्ष. म्हणे मी भक्त दुर्जन, म्हणे मी हिनाहून हीन, म्हणे मी जन्मलो पाषाण, या नाम मुमुक्ष. म्हणे मी दुराभिमानी, म्हणे मी तापिळजनी, म्हणे मी नाना वासने, या नाम मुमुक्ष. म्हणे मी आळसी अंगचोर, म्हणे मी कपटी कातर, म्हणे मी मूर्ख विचार, या नाम मुमुक्ष. म्हणे मी निकामी वाचाळ, नमे म्हणे मी पाषांडी तोंडाळ, म्हणे मी कुबुद्धी कुटाळ, या नाम मोक्ष. म्हणे मी काहीच नेने, म्हणे मी सकला हुनी हुने, आपली ही वर्णी कुलक्षणे मन, या नाम मोक्ष. म्हणे मी अनाधिकारी, म्हणे कुच्छला घोरी, म्हणे मीच निज नाना परी, या नाम मोक्ष. म्हणे मी काही अपस्वार्थी, म्हणे मी काही अनार्थी, म्हणे मी नामे परमार्थी, या नामे मोक्ष. म्हणे अवगुणाची राशी, म्हणे व्यर्थाती जन्मलाशी, म्हणे भार झालो भूमीशी, या नामे मोक्ष. आपण निंदासी सावकाश, पोटी संसाराचा त्रास, धरी संसार सत्संगाचा हव्यास, या नाम मोक्ष. नाना तीर्थे हिंडली, मनमनाची साधने केली, नाना ग्रंथांतरे पाहिली शोधून या, तेने नावे समाधान, वाटे अवघाचे अनुमान, अधिकारी गो संताची रक्षण, या नामे मोक्ष. देवाभिमान कुलाभिमान द्रव्याभिमान नानाभिमान, सोडून संत चरणी अन्य, या नामे मोक्ष. अंता सोडून दुरी, आपणाशी नांदी नाना परी, मोक्षाची अपेक्षा करी, या नामे मोक्ष. ज्याचे थोरपण लाजे, तो का परमार्थ कारणे झिजे, संतापायी विश्वास उपजे, या नामे मोक्ष. स्वार्थ सोडून प्रपंचाचा, हव्यास धरला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनाचा, तो म्हणे तो मुमुक्ष.
ऐसा मुमुक्ष जाणीजे संकेत चिन्हे ओळखीजे पुढे श्रोती अवधान दीजे साधक लक्षणे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मुमुक्ष लक्षण नाम समासष्टम. तत्सत्प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.